सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. 21 नोव्हेंबर ते 26 नोव्हेंबर मार्तंड भैरव षडरात्रोत्सव, देव दीपावली ते चंपाषष्ठी, मार्गशीर्ष प्रतिपदा ते चंपाषष्ठी, मल्हारी षडरात्री काय करावे काय करू नये. आता जे लोक मल्हारी षडरात्री घटस्थापना करतात त्यांनी घटस्थापना कशी करावी, अखंड नंदादीप कसा लावावा. आता जे लोक ज्यांच्या घरात खंडेराया त्यांचं कुलदैवत नसेल मग ते घटस्थापना करत असतील किंवा नसतील, सर्वांनी आपल्या देवघरात एक वस्तू ठेवायची आहे. म्हणजे देव दिवाळी ते चंपाषष्ठी अशी 6 दिवस एक वस्तू आपल्या देवघरात ठेवायची आहे. लग्न कार्यात अडचणी येत आहे, घरात लक्ष्मी टिकत नाही, आजारपण आहे, कुठंच कामात यश मिळत नाही, मुलांची प्रगती होत नाही, सर्वांनी सर्वांनी हा उपाय जरूर करा. सोन्यासारखे दिवस तुम्हाला येणार आहे. खूप सुंदर अनुभव येतील तुम्हाला. या 6 दिवसांच्या आतच तुमच्या घरात सर्व काही शुभ कामं घडून येणारे हे 6 दिवस आहे. म्हणजे मार्गशीर्ष प्रतिपदा ते चंपाषष्ठी, देव दिवाळी ते चंपाषष्ठी, मार्तंड भैरव षडरात्रोत्सव, सोन्यासारखे हे दिवस असतात. बघा, आपल्या घरात सोन्यासारखं सुख खेचून आणणारे हे दिवस आहे. संपूर्ण माहिती, घटस्थापना करायची कशी, नंदादीप कसा लावायचा, देवघरात काय वस्तू ठेवायची, या 6 दिवसात कोणते उपाय सेवा करायचे आहे. महिलांनो, दादांनो, संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल कृपया चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये जरूर तुमच्या कुलदेवतांचं नाव लिहा, नाहीतर लिहा सर्वांनी श्री स्वामी समर्थ. आता बऱ्याच घरांमध्ये मल्हारी षडरात्री घटस्थापना केली जाते. आता सर्वच घरांमध्ये घटस्थापना होते असं नाही. ज्यांच्या घरात घटस्थापना होते त्यांना तर माहीतच असेल घटस्थापना कशी करायची, तरी पण मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगत आहे. तुम्ही पहिल्यांदाच घटस्थापना करत असाल किंवा दरवर्षी करत असाल, संकल्पयुक्त सेवा केलेली प्रभावी ठरते आणि फळ देऊन जाते. पहिल्यांदा संकल्प करायचा आहे. घटस्थापना करताना उजव्या हातात पाणी घ्या, फूल टाका, अक्षता टाका, तुमचं नाव गोत्र बोला. तुम्ही या 6 दिवसात खंडेरायाची देवांची कोणती सेवा करत आहात, घटस्थापना करत आहात, नंदादीप लावत आहात, श्री मल्हारी सप्तशती या ग्रंथाचे किती संख्येत तुम्ही संकल्पयुक्त पाठ करत आहात, हे सर्व संकल्प करताना तुम्हाला बोलून घ्यायचं आहे आणि ते पाणी ताम्हणात सोडायचं आहे. ते पाणी नंतर तुम्ही एखाद्या झाडाला घातलं तरीही चालेल. पहिल्यांदा श्री स्वामी समर्थ एक माळ घ्यायची आहे. श्री गणपती अथर्व शीर्ष एक वेळा पठण करायचं आहे तुम्हाला.
नंतर तुम्हाला ओम श्री गंगा म्हाळसा सहित मणी मल्हारे नमः या मंत्राचा जप करत करत घटस्थापना ज्या जागेवर तुम्ही करणार आहात ती जागा स्वच्छ गोमूत्र हळद टाकून पुसून घ्यायची आहे. रांगोळी काढून घ्यायची आहे. एक पाट किंवा चौरंग मांडून घ्यायचा, त्यावर तुम्हाला पिवळं वस्त्र अंथरायचं आहे. नवं कोरं पिवळं वस्त्र, आपण जसं देवघरात लाल वस्त्र कॉटनचं वस्त्र अंथरतो तशाच पद्धतीने तुम्ही पिवळं कॉटनचं वस्त्र अंथरून घ्यायचं आहे किंवा तुम्ही रेशमी जरी अंथरलं चालेल. चौरंगाच्या डाव्या बाजूस अखंड दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दोन विड्याची पानं मांडून प्रथम तुम्ही गणपती बाप्पांची स्थापना करून घ्या. छान असं चौरंगावर तुम्हाला डाव्या बाजूला एक अखंड दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. एक वेळूची टोपली तुमच्याकडं असेल किंवा नसेल, नवीन टोपली आणा किंवा तुम्ही ताटात व टोपलीत वगैरे तुम्ही घट मांडत असाल दरवर्षी तशा पद्धतीने करायचं आहे. एक वेळूची टोपली घ्या आणि त्यावर पाट अथवा चौरंगावर ठेवून त्या टोपलीत आपल्या शेतातील अथवा तुम्ही पवित्र जागेची माती आणायची आहे आणि त्या मातीत थोडेसे गहू मिसळून घ्यायचे किंवा तुम्ही पण 5 प्रकारचं धान्य मिसळत असाल. प्रत्येकाची घटस्थापना करण्याची परंपरा ही वेगवेगळी असते. गहू कोणी कोणी गहू पेरतात, कोणी कोणी 5 प्रकारचं 7 प्रकारचं, जसं आपण नवरात्र देवीचे घट मांडतो तशा पद्धतीने सुद्धा आपण खंडेरायाचं जेव्हा षडरात्री घटस्थापना करतात तर तुम्ही 7 प्रकारचं 5 प्रकारचं किंवा गहू जरी मिसळले त्या मातीत आणि मग घटस्थापना केली तरीही चालेल. तुमची जशी परंपरा आहे तशाच पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. त्यावर एक मातीचा घट स्वच्छ धुवून घ्यायचा, पाणी भरून घ्यायचं आणि त्याला 5 वेढे पिवळ्या धाग्याचे कलाव्याचे बांधून घ्यायचे मुखाशी. त्यात पाणी भरून घ्यायचं आहे, दुर्वा टाकायच्या आहे, थोड्याशा सुपारी, पैसा, गंध, अक्षता टाकून घ्यायचं. वरती विड्याची 5 पाने ठेवा किंवा आंब्याची डहाळी ठेवली तुम्ही तरीही चालेल. घटाच्या चारही दिशेला पूर्वेकडून उतरते हळदीचे गंध लावून घ्यायचे आहे. घटावर एका तांब्याच्या अथवा स्टीलच्या ताटलीत तुम्हाला थोडेसे तांदूळ भरून त्यावर हळदीचे अष्टदल काढून घ्यायचे आहे. आणि खंडेरायाचा तुमच्याकडं टाक असेल खंडोबाचा, एक वेळा श्रीसूक्त, एक वेळा रुद्र अथवा शिवमहिन्व म्हणून अभिषेक करून घ्यायचा आहे. घटावर विड्याची 2 पाने पूर्वेकडे देठ करून ठेवायची आहे. त्यावर खंडोबाचा टाक झोपवून ठेवायचा आहे. टाकाची पंचोपचार पूजा करायची आहे. गंध, अक्षता, हळदी कुंकू वाहून छान पूजा करायची आहे. फुलं अर्पण करायची आहे. धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे. दिवा तुपाच्या दिव्याने ओवाळून घ्यायचा आहे, नैवेद्य दाखवायचा आहे. पंचामृताचा नैवेद्य दाखवा, त्याचबरोबर 5 फळं तुम्ही नैवेद्यात ठेवा. पहिल्या दिवशी विड्याच्या पानांचीच माळ बांधायची आहे घटावर आणि रोज घटावरील टाकाची दुरूनच पंचोपचार हळदी कुंकू फुलं वाहून पूजा करायची आहे. टाकाला रोज हळद अर्पण करायची आहे. रोज घटास पिवळ्या फुलांची माळ बांधायची आहे. पहिल्या दिवशी विड्याच्या पानांची माळ अर्पण करावी आणि रोज 5ही दिवस तुम्हाला घटाला पिवळ्या रंगाची फुलं, झेंडूची फुलं असेल अतिशय उत्तम, पिवळ्या फुलांची माळ बांधायची आहे. रोज सकाळ संध्याकाळ आरती करायची आहे. 6 दिवसात सर्व कुटुंबियांनी मिळून 14 किंवा 28 पाठ श्री मल्हारी सप्तशती या ग्रंथाचे जरूर करावे. तुमच्याकडून जेवढे होतील तेवढे श्री मल्हारी सप्तशती या ग्रंथाचे पाठ या देव दिवाळी ते चंपाषष्ठीपर्यंत नक्की सहकुटुंब सहपरिवार मिळून करावे. चंपाषष्ठीच्या दिवशी शंख किंवा घंटाध्वनीत घटावरील खंडोबाचा टाक उचलून घ्यायचा आहे आणि प्रतिपदेला जसं आपण घटस्थापनेच्या दिवशी जसं खंडोबाच्या टाकावर अभिषेक केला तशाच पद्धतीने पुन्हा चंपाषष्ठीच्या दिवशी तो टाक उचलून घ्यायचा, पुन्हा अभिषेक करून पूजन करावे. परंपरेनुसार कुलाचार आणि कुलधर्म पूर्ण करून तळी भरून महानैवेद्य, त्यात बाजरीची भाकरी, नव्या वांग्याचे भरीत, पातीचा कांदा, नवा लसूण घालून असा मुख्य नैवेद्य, तसेच पुरणपोळी सुद्धा करायची आहे. थोडक्यात सांगते तळी कशी भरावी. कुळधर्माच्या वेळी नैवेद्य दाखवण्यापूर्वी तळी भरतात. ताम्हणात तांदळाचे अष्टदल काढून त्यात भंडारा म्हणजे हळद भरली जाते. नंतर मध्यभागी तांब्यात पैसा, सुपारी, वर नागवेलीची पाने ठेवून नारळ ठेवतात. याची कलशासह पूजा करतात. 5 मुलांनी हात लावून ताम्हण वर उचलून त्यावर 3 वेळा कपाळ टेकवले जाते आणि येळकोट जय मल्हार, येळकोट मल्हार, सदानंदाचा येळकोट, म्हाळसाकांता कडे पठार की जय असा जय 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 जयकार केला जातो. प्रत्येक भागाची पद्धत वेगवेगळी असते, थोडीशी वेगवेगळी असते. तसेच काही प्रदेशांमध्ये सदानंदाचा येळकोट, येळकोट मल्हार येळकोट, हर हर महादेव, चिंतामण मोरया, भैरोबाचा चांदोबा, अगडबंब नगारा, सोन्याची जेजुरी, मोत्याचा तुरा, निळा घोडा, पायी तोडा, कमर करगोटा, बेंबी हिरा, गळ्यात कंठी मोहनमाळा, डोईवर शेला, अंगावर शाल, सदा हिलाल जेजुरी जाई, शिकार खेळी, म्हाळसा सुंदरी आरती करी, देवा ओवाळी नाना परी, देवांच्या शृंगारा, कोट लागो शिखरा, खंडेरायाचा खडका, भंडाराचा भडका, बोल सदानंदाचा येळकोट येळकोट अशा सुद्धा जय जयकार केला जातो.
असा जय जयकार करताना दिवटी बुधली असते. विवाहापूर्वीचा कुलधर्म असेल तर भाऊबंधांनी त्यांच्या दिवट्या आणायच्या असतात.
प्रत्येकाची परंपरा ही वेगवेगळी असते.
नंतर वरीलप्रमाणे जय जयकार करीत जेजुरीच्या दिशेने दिवट्या बुधल्या घेऊन थोडे जायचे असते. किमान 5 पावलं तरी चालायचे. त्या दिशेस म्हणजे जेजुरीच्या दिशेस खोबरे आणि भंडारा उधळून जय जयकार करून मग घरी यायचं. नंतर नैवेद्य दाखवायचा. पुरणाच्या 14 दिव्यांनी आरती करायची. जमल्यास तुम्हाला जमलं तर चंपाषष्ठीच्या दिवशी एखादं धनगर जोडपं तुम्हाला जेवू घालता आलं तर अतिशय उत्तम. आणि षष्टीच्या दिवशी घट हलवल्यानंतर घटाची माती, टोपली, घट पाण्यात विसर्जित करावं आणि देवांना हळद अर्पण केलेली आपण घटावर ती जमलेली हळद रोज पुरुषांनी किंवा महिलांनी लावली तरीही चालेल, पण पुरुष मंडळींनी रोज नित्य कपाळास लावावी आणि मग बाहेर तुम्ही कामाला, ऑफिसला जाऊ शकता. मार्गशीर्ष प्रतिपदा ते षष्ठी असे 6 दिवसांचे युद्ध झाल्यामुळे 6 दिवस खंडोबाचे नवरात्र असते. 5 दिवस उपवास करून तो 6व्या दिवशी सोडला जातो. या 6 दिवसात देवांसमोर माळा बांधतात. खंडोबाला झेंडूची फुलं खूप प्रिय असल्याने ती वाहिली जाते. 6 दिवस सतत नंदादीप तेवत ठेवतात. म्हणून महिलांनो, तुमच्याकडं या 6 दिवसात घटस्थापना हो किंवा न हो, तुम्ही तुमच्या देवघरात खंडेरायाच्या नावाने किंवा शिवशंकरांच्या नावाने एक नंदादीप जरूर तेवत ठेवा. छोटा जरी ठेवला तरीही चालेल, पण काळजी घ्या तो नंदादीप 6 दिवस विझणार नाही. चंपाषष्ठीपर्यंत, प्रतिपदा ते चंपाषष्ठी आपल्या देवघरात एक अखंड दिवा लावण्याची नक्की काळजी घ्या महिलांनो. आणि त्या दिव्यात थोडीशी चिमूटभर हळद टाकता आली तुम्हाला, एक कापराची वडी टाका, 2 लवंग टाका. यामुळे सुद्धा आपल्या घरातील वातावरण सकारात्मक होते आणि आपल्या घरात मंगलदायी म्हणजे शुभ प्रसंग घडून येतात, कामामार्गी लागतात, मुलांना शिक्षणात, नोकरीत प्रगती मिळून येते. त्याचबरोबर लग्न कार्यात काही अडीअडचणी येत असेल तर असा नंदादीप, असा अखंड दीप आपल्या देवघरात जरूर लावा. आणि भिजलाच मध्ये काही घाबरू नका, पुन्हा आपण खंडेरायाचं नामस्मरण करा किंवा ओम नमः शिवाय मंत्र जपा आणि पुन्हा तो दिवा लावून द्यायचा आहे. काळजी घ्या, तो दिवा भिजणार नाही. महाराष्ट्रात खंडोबा हे अनेक लोकांचे कुलदैवत आहे. जेजुरी, निमगाव, पाली, नळदुर्ग ही खंडोबाची स्थाने आहेत. पूजेच्या वेळी उच्चार करताना श्री मल्हारी मार्तंडाय नमः, श्री मल्हारी मार्तंडाय नमः असा उच्चार करावा. मल्हारी पूजा झाल्यानंतर तालिका पूजन म्हणजे तळीचे पूजन करावे.
त्या तळीतील भंडारा म्हणजे हळदीचे चूर्ण देवाला अर्पण करावे. तळीसाठी मंत्र येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार असा जयघोष करून तीच तळी वर उचलून खाली ठेवावी. असे 3 वेळा करावे. नंतर नारळ फोडावा आणि त्यातील पाण्याचे देवाला मार्जन करावे. देवाला खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा. पुन्हा येळकोट येळकोट असे म्हणून 3 वेळा तळी उचलून ठेवावी. सर्वांना प्रसाद द्यावा. पुरातन काळी मणी आणि मल्ल नावाचे 2 दैत्य होते. त्यांनी सज्जनांचा छळ करायला सुरुवात केली. त्यावेळी भगवान शंकरांनी मार्तंड भैरवाचा अवतार घेतला आणि मणिचल पर्वतावर मोठे युद्ध केले. त्या युद्धात मणिदैत्य शरण आला आणि मल्ल दैत्य ठार झाला. मल्ल दैत्यावरून भगवान शंकरांच्या या अवताराला मल्हारी असे नाव मिळाले. म्हणून या 6 दिवसात म्हणजे प्रतिपदा ते षष्ठी असं मार्तंड भैरवांचा हा नवरात्र साजरा केला जातो. या 6 दिवसात म्हणजे उद्यापासून प्रतिपदा ते षष्ठी चंपाषष्ठीपर्यंत सर्वांनी 6 दिवसात आंघोळीच्या पाण्यात थोडीशी चिमूटभर हळद टाकून आंघोळ करायची आहे. महिलांनो, दादांनो, लहान लेकरांना जरी उपाय केला, ज्यांच्या लग्न कार्यात अडीअडचणी येत आहे ना, त्यांनी तर आवर्जून मुलगा असो मुलगी असो सर्वांनी नक्की हळद टाकून अगदी चिमूटभर बारीकशी हळद टाका. तुमच्या मनातील इच्छा बोला आणि हळद टाकून त्या पाण्याने आंघोळ करायची आहे. खूप सुंदर अनुभव येतील, शारीरिक मानसिक त्राससुद्धा दूर होतील आणि तुमच्या सर्व इच्छासुद्धा, सोन्यासारख्या इच्छासुद्धा पूर्ण होणार आहे. मुख्य दार महिलांनो 6 दिवस मुख्य दार रोज पुसून घ्या. नाही जमलं तुम्हाला किमान प्रतिपदा ते चंपाषष्ठी या 2 दिवशी तरी नक्की उपाय करा. मुख्य दार पुसून घ्या, हळद ओली करा आणि हळदीने एक मुख्य दारावर स्वस्तिक जरूर काढा. तुमच्या देवघरावर एक स्वस्तिक काढा. मुलं जिथं अभ्यास करतात तिथं स्वस्तिक काढा. तुमचं जिथं तिजोरी आहे, पैसा ठेवता तिथं एक स्वस्तिक हळदीचं काढा. आपण जिथं किचन स्वयंपाक करतात त्या किचन ओट्याच्या भिंतीवर असे 4-5 स्वस्तिक नक्की प्रतिपदेला काढा आणि चंपाषष्ठीच्या दिवशी हळदीचे हे स्वस्तिक जर काढलं ना तुम्ही, खूप सोन्यासारखे तुम्हाला अनुभव येणार आहे. मुख्य उंबरठ्यावर सुद्धा प्रतिपदेला आणि चंपाषष्ठीच्या दिवशी उंबरठ्यावर हळदीचं लेपन जरूर करा. देवघरात देवांची छान पूजा करायची आहे आणि देवघरातील मी तुम्हाला सांगितलं एक अखंड नंदादीप चालूच ठेवा आणि दिव्यात चिमूटभर हळद टाका, एक कापराची वडी टाका, 2 लवंग टाका. कितीतरी म्हणजे संकटातून तुम्हाला मार्ग मिळणारा हा उपाय आहे, सेवा आहे, नक्की करा. असा एक नंदादीप आपल्या देवघरात महिलांनो जरूर लावा. तेलाचा लावायचा आहे, दुहेरी वाट टाका, तेलाचा लावायचा आहे.
उद्या प्रतिपदा 21 नोव्हेंबरच्या दिवशीच महिलांनो, दादांनो, खूप सुंदर उपाय सांगत आहे. तुमच्या घरात खंडेरायाची घटस्थापना होत असेल किंवा नसेल, सर्वांनी हा उपाय, ही सेवा जरूर करा. यासाठी तुम्हाला एक सुक्या खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे. अगदी छोटीशी घेतली तरी अख्खी वाटी घ्यायची आहे, म्हणजे छान चांगली बघून वाटी घ्या, तुकडा तोडून घेऊ नका. चांगली सुक्या खोबऱ्याची वाटी घ्या, ओलं खोबरं घेऊ नका, सुकंच खोबरं लागणार आहे. त्यात भंडारा भरून घ्यायचा आहे, म्हणजे भंडारा म्हणजे हळद, हळद भरून घ्यायची आहे. आणि प्रतिपदेला देव दिवाळीच्या दिवशी आपण ती खोबऱ्याची वाटी एखाद्या वाटीत ठेवा आणि देवघरात देवांसमोर ठेवायची आहे. तुमच्या देवघरात जर खंडेरायाचा टाक असेल, मूर्ती असेल, नसेल, तुम्ही आपल्या देवघरात शिवपिंडीत असते, त्यांच्या देवांसमोर जरी ठेवली तुम्ही तुमच्या मनातील इच्छा बोलून घ्यायची आहे. तुम्हाला काय अडीअडचणी आहे, मुलगा असेल, मुलगी असेल, ज्यांच्या लग्न कार्यात अडीअडचणी येतात त्यांच्या आईवडिलांनी जरी ही सेवा केली ना तरीही चालेल. प्रतिपदेच्या दिवशी एक सुक्या खोबऱ्याची वाटी घ्या, त्यात भंडारा भरा म्हणजे हळद भरा आणि देवांसमोर ती ठेवून द्यायची आहे. चंपाषष्ठीपर्यंत हात लावायचा नाही. चंपाषष्ठीच्या दिवशी ती खोबऱ्याची वाटी उचलून घ्यायची आहे आणि चारी दिशांना त्या वाटीतील थोडा थोडा भंडारा म्हणजे हळद उधळून द्यायची आहे आणि ती सुक्या खोबऱ्याची वाटी सर्वांनी प्रसाद म्हणून खायची आहे. उरलेला भंडारा असेल एखाद्या कागदात पुडीत नीट ठेवून द्या. रोज आंघोळीनंतर सर्वांनी कपाळी लावायचा आहे. खंडेरायाचं नाव घेऊन तो कपाळी भंडारा लावा आणि मगच तुम्हाला कामानिमित्त बाहेर जायचं आहे. ज्यांच्या लग्नाकार्यात अडीअडचणी येतात त्या मुलगा मुलगी किंवा आईवडिलांनी ही सेवा केली ना तरीही चालेल. लवकरात लवकर तुमच्या मुला मुलींचं लग्न जमून येणार आहे. योग्य ठिकाणी तुम्हाला जसं हवं तसं स्थळ मिळून येईल. तुमचे कामं मार्गी लागतील. तुमच्या घरात चांगले शुभ प्रसंग घडून येतील. मुलगा मुलगी, शिक्षण, नोकरी, प्रत्येक कामात तुम्हाला यश, प्रगती मिळायला लागेल. सोन्याचे दिवस येतील तुम्हाला. अशी एक खोबऱ्याची वाटी घ्या, त्यात भंडारा भरा आणि प्रतिपदेच्या दिवशी म्हणजे उद्या 21 नोव्हेंबरच्या दिवशी ती खोबऱ्याची वाटी हळद भरून आपल्या देवघरात ठेवा आणि 26 नोव्हेंबरला काढून घ्या. त्यातील थोडासा भंडारा चारी दिशांना उधळून द्यायचा आहे आणि थोडासा प्रत्येकाने कपाळी लावा. ते सुकं खोबरं तुमच्या घरातच तुम्ही प्रसाद म्हणून खायचा आहे. खूप सुंदर अनुभव देणारी ही सेवा आहे.
त्याचबरोबर तुमच्या घराजवळ जर खंडेरायाचं मंदिर असेल तर रोज जरी तुम्ही एक सुक्या खोबऱ्याची वाटी घेतली, हळद भरून घेतली आणि खंडेरायांच्या चरणी तुमच्या मनातील इच्छा बोलून अर्पण करून आलात तरीही चालेल. आता एवढी वाटी तुम्हाला नाही परवडत, 2 विड्याची पानं घ्या, त्यावर थोडीशी चिमूटभर हळद ठेवा, देठ देवांकडे आले पाहिजे अशा पद्धतीने ते 2 विड्यांची पानं दोन्ही हातात पकडा, त्यावर हळद ठेवा, तुमची इच्छा बोला आणि खंडेरायांच्या चरणी अर्पण करून या. खंडेरायांचं मंदिर नाही, शिव मंदिरात जरी रोज 2 विड्याची पानं घ्या, प्रतिपदा ते चंपाषष्ठी रोज हा उपाय करा. 2 विड्याची पानं, त्यावर चिमूटभर हळद, तुमची इच्छा बोलून तुम्ही शिवपिंडीजवळ जरी ठेवून आला, चंपाषष्ठीच्या आत तुमच्या सर्व मनातील इच्छा पूर्ण होणारी ही सेवा आहे. करून तर बघा. व्हिडिओ आवडला